कुणाला देऊ नका. गोड काकडी आहे. कसा काकडी आहे? हा हा, गोड गोड काकडी, गोड काकडी. पटपट खावा, कारण कोणी मागू नाही, तर परत कोणतर मित्र मागतात. अगदी गार झोपी जावा, बाकीचे गार झोपी जातात. आणखीन एक गार शांत झोपी जातात. हा बघा, लवकर लवकर खाऊ, पट पट पट. कोण तर मागेल. हा, हे काय खाऊन बघा सर थोडं. यान हेड किंद. हा हेड.
काकडे काकडे.
हा आणि असं काय? हा वेगळा. आता मी येते तीन वाजता तुम्हाला मी कारली खायला देणार आहे. कडू लागणार एकदम. खाले की थुतू तुकणार तुम्ही. कारली कधी उरली? हा ब- या ना रे. काय हा हा हा, चला. हे तोंड करा, तोंड करा. हा हा हा, अगदी गार झोपी जावा, शांत. बरं, काकडी खावा आता. काकडी लवकर काकडी खावा. चला, काकडी कडे बघा, काकडी खावा. हा, ते मगाशी. हा, कसं आहे काकडी? हा हा, एकदम काकडी गोड आहे, गोड. कसं आहे काकडी? गोड. हा. बस, अगदी गार झोपी जावा. खाली बसायचं आहे.